पुरणपोळी बघू शकता किती छान फुलली आहे. एकदा अशी फुलली ना पुरणपोळी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी शॉपमध्ये आले होते. मला काही वस्तू आहे रिटर्न करायच्या होत्या, त्या एक्स्ट्राच्या घेतल्या होत्या मी. 8-1 दिवस झाले असतील आणि मग माझ्याकडे बिल पण होतं. तर आज सकाळी मी बघत होते ना, तर माझ्या लक्षात आलं आणि मग ते मी परत केलं. आणि नंतर इथे एक कॉफी शॉप आहे, तर मी इथे आता बसले आहे. तर कॉफी मी आता घेते. त्याचं कारण हे का, आता मी कुठे पण गेले ना तर मला असं कॉफी घ्यायला आणि निवांत बसायला ना खूप आवडतं. आपण म्हणतो ना Me time, तर तसं मी करत असते. म्हणजे एकांत पण आहे ना खूप हवा असतो आपल्यासाठी. खूप आपल्या लाईफमध्ये स्ट्रेस असतो, धावपळ असते, खूप गडबड असते, खूप जास्त काम असतं. तर मग घरात पण आपण टाइम स्पेंड करतो, पण अशा ठिकाणी आलो ना कॉफी घेता घेता आपण टाइम स्पेंड करू शकतो स्वतःसोबतच आणि आपला जो Me time आहे तो सुद्धा आपण एन्जॉय करू शकतो. तर चला आता मी काय करते, कॉफी ना घ्यायला जाते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. कॉफी आहे कॅपेचिनो आणि इथे आहे सपिनो, जे माझं फेवरेट आहे. मला आज खायची इच्छा झाली म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. आणि चला आता मस्त कॉफी आणि हे एन्जॉय करते. आणि मला असं वाटतं नाही का आता परत जायचं आणि परत मग आता कारण की इथून मी गेल्यानंतर मला परिबेलाला स्कूलला सुद्धा आणायला जायचं आहे, तर परत जायचं घरी चहा बनवायचा, त्यापेक्षा म्हटलं आता जेवढा टाईम आहे तेवढा टाईम मी इथे बसते. माझा जो Me time आहे तो स्वतःचा तो इथे स्पेंड करते आणि कॉफीसुद्धा घेणं होईल. हे मला का बरं आवडतं, कारण की वरचं टेक्स्चर जे आहे ना ते एकदम क्रिस्पी असतं ना, आतमध्ये एकदम सॉफ्ट असतं आणि मस्त असं बटरचा फ्लेवर येतो खाताना आणि कॅपेचिनोसोबत मस्त लागतं. आणि मला कॅपेचिनोसोबत काय खायचं असेल ना तर मी हेच घेते. खूप मस्त, खूप मस्त लागतं. आता जस्ट 3:30 झाले आणि हे बघा अंधार किती झालेला आहे आणि 4, 4:15लाच एकदम अंधार होऊन जातो. आता तरी थोडाफार उजेड आहे, पण तुम्ही बघू शकता. 4 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि अंधार ऑलरेडी झालेला आहे. आणि इतकी ट्रॅफिक आहे ना, कारण की पाऊस पडला मगाशी आणि ॲम्ब्युलन्स पण गेली आणि पोलीसची गाडी पण गेली. आणि तुम्हाला माहिती आहे, ते ॲम्ब्युलन्स जर जात असेल ना तर मग किती पण ट्रॅफिक असो, सर्वजण जागा देतात जाण्यासाठी. तर आता तेच होतं, त्याच्यामुळे ना एवढी आता ट्रॅफिक झाली. आणि आता कसं ऑफिस सुटायचा पण टाइम आहे आणि स्कूल सुटायचा पण टाइम आहे, त्यामुळे काय होतंय खूप जास्त गर्दी आहे आणि लवकर लवकर आता सिग्नल जास्तच लागताय. आता थोडंसं पुढे आलं का लगेच सिग्नल, आता खूप सिग्नल्स आहे इथे.
आता पोचायला अजून 10 मिनिटं आहे, 10 ते 12 मिनिटं लागेल आता घरी पोचायला अजून. त्याच्यानंतर मग जी डेली कामं आहे तिथं करावी लागतात. व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तो अर्धवटच राहिला आणि मग मला काय वेळच मिळाला नाही शूट करायला, कारण की मग ट्रॅफिक खूप होते आणि मग घरी आले, मग परिबेलाचं जेवण, घरातलं आवरणं, स्वयंपाक, तर या गोष्टी जे रुटीन ठरलेलं असतं त्यामध्ये मग काय होतं, जमलंच नाही. आणि आज आहे दत्त जयंती, तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि माझं आवरून झालं, जे हे वॉश केले मी, देवपूजा करायची आहे आणि संध्याकाळी नैवेद्य बनवणार आहे, म्हणजे तेच वरण भात, भाजी पोळी आणि शिरा बनवणार आहे गोडमध्ये. आणि सगळ्यांची पूजा झाली असेल, मंदिरामध्ये खूप सारी गर्दी असेल, काही काही लोकांना दत्त म्हणजे पारायणसुद्धा करतात, गुरुचरित्र जे आहे त्याचं पारायणसुद्धा करतात. आणि मग आज काही काही लोक उपवाससुद्धा ठेवतात किंवा काही लोक भात खात नाही, असे खूप खूप असे वेगवेगळे ना रूल्स असतात, ते फॉलो करतात. पण काही काही उपवास पण करतात. पण मी कसं पहिल्यापासून उपवास करत नाही, नॉर्मल जे आपली देवपूजा करते मनोभावाने, मग नैवेद्य वगैरे जे असतं ते मी दाखवते. आणि ज्या गोष्टी आहेत त्या आहे, ज्यांचा उपवास करते ते सांगते मी, ज्यांचे नाही करत तर ते ऑनेस्टली मी सांगते. आणि मला मार्गशीर्ष महिन्याबद्दल पण विचारलं होतं का कोमल तू मार्गशीर्ष महिन्याचं करत नाही का, करत जा, खूप चांगलं असतं. हो मान्य आहे, पण त्या मार्गशीर्ष महिन्याचा जो गुरुवार आहे ते मी पहिल्यापासून करत, लग्नाच्या अगोदर करत होते मी, माझी मम्मी करायची, तर मग तेव्हा मी सगळं करत होते. पण इथे जेव्हा मी शिफ्ट झाले ना त्याच्यानंतर मग खूप धावपळ व्हायला लागली आणि त्याच्यानंतर वस्तू सामान नाही मिळत, त्याचा एक प्रॉब्लेम आहे आणि मग जमतच नाही, म्हणजे खूप धावपळ होते. आणि मला असं वाटतं नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, खरंच मनापासून जर केलं ना तर ती वेगळी वाईब असते, पण नुसतं करायचं म्हणून करायचं, लोकांना दाखवायचं, तर तसं मला नाही आवडत करायला. मी जे जेन्युइन मनाभावाने ज्या गोष्टी करते त्या मी तुम्हाला दाखवते, पण मला आहे ना असं लोकांना दाखवण्यासाठी किंवा फक्त करायचं म्हणून करायचं म्हणून मला त्या गोष्टी करायला आवडत नाही. आणि त्या गोष्टी मी पहिल्यापासून करत नाही म्हणून नाही करत. हां, पण एवढंच आहे का मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाळते. तर असो ते. आता मला देवपूजेची तयारी करायची आहे. देवपूजा करायला मला आता पाऊण तास तरी लागेल, अर्धा पाऊण तास लागणार. आणि हा मेहंदी कलरचा कुर्ता जो भरपूर जणांना आवडतो आणि मला असं वाटतं हा मी झुडिओमधून घेतला होता, मला असं वाटतं हो झुडिओमधूनच घेतला होता मी. तर चला आता मी देवपूजा करून घेते आणि घरातलं सगळं ऑलरेडी आवरून झालेलं आहे. आणि देवपूजा केल्याच्या नंतर कसं ती वाईब वेगळीच असते. आणि सकाळी उठल्यापासून मी मंत्र लावलेले आहे आपले दत्तांचे आणि स्वामी समर्थांचे सुद्धा. तर मग ते सर्च केलं तर बॅक टू बॅक येतच. तर आता खाली जो TV आहे ना तर तिथे लावलं, तर आता मी वरती जाणार आहे, वरती देवपूजा करते तर वरच्या टीव्हीला पण ते मंत्र लावले, म्हणजे जवळ असेल ना तर मग देवपूजा करायला बरं वाटतं. तर चला आवरून घेते आणि बोलते.
देवपूजा झाल्यानंतर माझं जेवण झालं. मटकी बनवली होती, सुकी भाजी बनवली होती आणि खूप छान मोड आले होते आणि भाकरी बनवली होती माझ्यासाठी. आणि मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिवेला स्कूलला सकाळीच, तर मनोजला टिफिनमध्ये तेच दिलं. आणि मी वरण भात आणि असं गोडाचा शिरा बनवण्याचा विचार केला होता, पण मी ते कॅन्सल केलं. मी विचार केला का पुरणाचा स्वयंपाक करू आणि पुरणाच्या स्वयंपाकाचा नैवेद्य खूप दिवस झाले असं दाखवता आलं नाहीये, म्हणून मग मी आता पुरण इथे म्हणजे डाळ जी आहे ती गरम पाण्यामध्ये थोडी भिजून घेते. त्याच्यानंतर कटाची आमटी, भात, पुरणपोळी, परत कोथिंबीरची भजी, असं सगळं दूध वगैरे जे आहे ते नैवेद्य दाखवता येईल मला. आणि काय माहिती अचानकच माझ्या मनामध्ये आलं ते का पुरणाचा स्वयंपाक करूया आपण, आणि आज दत्त जयंती आहे आणि ते शुभ असतं. आता हे मी काय करते, लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करणार. 1 वाजलेला, 1:15 झालेला आहे. आता मी काय करते, मसाला वगैरे भाजून कटाची आमटी, भात वगैरे सगळं बनवून घेते. ही जी डाळ आहे ही पण शिजवून घेते. म्हणजे कसं परिवेलाला पण मला जावं लागतं ना स्कूलला आणायला वगैरे, तर त्यामुळे मग ते धावपळ किंवा मग आल्यानंतर परत एवढं म्हणजे गडबडीत स्वयंपाक करायचा म्हणून. आणि आता मी कटाच्या आमटीचा जो मसाला बनवणार आहे ना, तर तो खरंच खूप अप्रतिम होतो. आणि मी नेहमी नेहमी म्हणजे खूप वेळेस दाखवलेला आहे, पण नवीन जे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स असतात ना ते नेहमी म्हणतात का कोमल तू आमच्यासोबत आहे ना कटाच्या आमटीचा जो मसाला आहे कसा बनवला आमच्यासोबत शेअर कर. तर चला मी शेअर करते तुमच्यासोबत. तर इथे मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि हा अर्धा कांदा आहे आणि हा पूर्ण कांदा घेतलेला आहे. याचं जे वरचं आहे ना ते कट केलं फक्त मी. याच्यामध्ये आपल्याला ना असे कट करून घ्यायचे आहे कांद्याला चारी बाजूने, कारण की हा जो पूर्ण अख्खा कांदा आहे ना आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आणि डायरेक्ट असा भाजला ना तर त्याचा मसाला खूप छान होता. आणि याच्यासाठी हे मी असे कट करून घेते का आतमध्ये पर्यंत आहे ना ते भाजलं गेलं पाहिजे म्हणून. इथे असा अख्खा कांदा ठेवलेला आणि हा अर्धा असा असा कांदा पूर्ण असा भाजून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते इतका मस्त कटाच्या आमटीचा मसाला असो किंवा आपल्याला मटकी काळ्या मसाल्यात बनवायची असेल किंवा काळ्या मसाल्यातल्या भाज्या बनवायच्या असेल, असा मसाला बनवून तर असा मसाला बनवा तुम्ही नक्की. आता हा भाजायला ठेवलेला आहे मी, झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता मी वाटणामध्ये घेतलेला आहे लसूण, आलं, कोथिंबीर, भाजलेलं खोबरं. इथे यामध्ये ना तुम्ही खोबऱ्याची जी वाटी असते ना ती सुद्धा भाजू शकता कांद्यासोबत, पण माझ्याकडे खोबऱ्याची वाटी नाहीये म्हणून मी जे ऑलरेडी रेडीमेड खिसलेलं खोबरं असतं ना ते भाजून घेतलेलं आहे. आणि हे भाजलेला कांदा डायरेक्ट यामध्ये टाकलेला आहे. परत एकदा सांगते, भाजलेलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि हा भाजलेला कांदा घेतलेला आहे. थोडंसं गार झालं ना तर हे आपण ग्राइंड करून घेऊ. आणि कलर म्हणजे हा मसाला ग्राइंड केल्यानंतर ना असं मस्त असं काळा काळा दिसतो आणि खूप सुंदर चव लागते. असं वाटतं आपण चुलीवरच बनवलेली काय कटाची आमटी असं. आणि एका साईडला मी डाळ सुद्धा शिजायला ठेवलेली आहे पूर्ण.
मसाला वाटून झालेला आहे, बघा तुम्हाला दाखवते. आणि खूप सुंदर सुगंध येतोय. पुरण झालेलं आहे. आता मी हे चावून घेते पुरण, थोडंसं गरम असल्यावरच पटापट होईल. आणि इथे कटाची आमटी सुद्धा झालेली आहे, इतकी सुंदर झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर कट आलेला आहे त्याला. पुरण पण एकदम छान झालं, तुम्ही बघू शकता. झाकून ठेवते आणि इथे पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे मी. जस्ट आले मी, 10 मिनटं झाले परिवाराला घेऊन आणि कपडे वगैरे मला चेंज करायला मिळाले नाही. आणि आता मी चपात्या करून घेते साध्या, 2-3 चपात्या साध्या करून घेते, नंतर पुरणाच्या पोळ्या करून घेते. मनोज पण आले जस्ट आता. आणि 2 तास झाले, पीठ छान मुरलेलं आहे. जास्त असं मळून पीठ मुरलं ना तर पुरणपोळ्या छान फुलतात. ते पुरणाचं मी तुम्हाला दाखवलं होतं. परीला सांगितलं कटाची आमटी बनवली तर परी एकदम खुश झाली. साध्या चपात्या तर केल्या मी, आता पुरणपोळ्या करायला सुरुवात करते. आणि इतकं छान झालं ना पुरण. आणि काय करते, जेव्हा डाळ शिजते ना म्हणजे पूर्ण, तर त्याच्यानंतर मी काय करते, चांगलं असं ना मॅश करते त्याला. आणि मग काय होतं, असे जेव्हा आपण हे चावून घेतो ना पुरण, तर मग खूप जाड जाड असं राहत नाही, म्हणजे असं वायाचं काहीच जात नाही असं. एकसारखं करून घेते म्हणजे पुरणपोळी कसं फाटत नाही. आणि कोणी कोणी एकच याच्यामध्ये पुरण भरतं, पण मी 2 असे लाटून मग भरते, म्हणजे मला पहिल्यापासून तशीच सवय आहे. सगळं तयार झालेलं आहे, फक्त आता पुरणपोळ्या केल्या का लगेच भजी करायला मी सुरुवात करणार. पुरणपोळी बघू शकता किती छान फुलले आहे. एकदा अशी फुलली ना पुरणपोळी, इतकं भारी वाटतं ना, प्रत्येकाला भारी वाटतं. कारण की पुरणपोळीसाठी मेहनत खूप करावी लागते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अशी टम्म फुगलेली पुरणपोळी असली का मग एकदमच भारी वाटतं. पहिली पुरणपोळी तयार आहे.
देवाला आता नैवेद्य दाखवते. तुम्ही बघू शकता, कटाची आमटी, भात, दूध, इथं भजी आहे, कोथिंबीर आणि बेसन पीठ टाकून कोथिंबीर भजी फक्त बनवली. इथे कुरडई आहे, इथे पुरणपोळी, 2 पुरणपोळी आणि त्याच्यावर तूप. आता मी नैवेद्य दाखवून देते. जेवण झालं, जस्ट बसले मी. ॲक्च्युली दमल्यासारखं झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे पुरणाचं म्हटलं की मग उशीर तर लागतोच. आणि लवकरच सुरुवात केली होती स्वयंपाकाला आणि परिबेलाला घ्यायला जायचं होतं स्कूलला, त्या अगोदरच मग मी पुरण शिजून ठेवलं होतं, भात करून झाला होता, पीठ मळून ठेवलं होतं. गुड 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 बाबू, केस मागे कर फक्त. आणि कटाची आमटी करून ठेवली होती. आणि आल्यानंतर मग मी काय केलं, साध्या चपात्या केल्या, पुरणपोळ्या लगेच केल्या आणि मग भजी वगैरे फ्राय केली. ते कुरडई पण आहे ना मी फ्राय केली होती. आणि नैवेद्य दाखवला आणि नंतर मग परिबेलाला जेवायला दिलं आणि नंतर आमचं जेवण झालं. आणि आता दोघी स्टडी करत बसलेले आहेत, तुम्हाला दाखवते बघा दोघी. इथं परीची स्टडी इथे आहे, इथे बेला स्टडी करते, इथे परी स्टडी करते. अजून एक तास त्या स्टडी करणार आणि नंतर त्यानंतर ब्रश करून लगेचच झोपायला जाणार. उद्या आहे फ्रायडे. सोमवार येतो आणि शुक्रवार कधी येतो समजतच नाही, इतके पटकन पटापट दिवस जात आहे ना, असं वाटतं नाही सोमवार होतं तर अरे अजून तर पूर्ण आठवडा बाकी आहे. पण लगेचच आज बघा गुरुवार संपला, आज दत्त जयंती होती. मस्त पॉझिटिव्ह वाटलं आणि म्हटलं चला पुरणाचा तर स्वयंपाक झालाच पाहिजे, आपण छान नैवेद्य दाखवूया. आणि ते करायला पण अशी मस्त एनर्जी आली. पण ते झाल्यानंतर मग मला आता हलकंसं आहे ना असं थकल्यासारखं झालेलं आहे. जेवण झालं, किचनमधलं सगळं थोडंफार आवरून घेतलं ना, आता बसले आहे. परिबेला गेल्या ना ब्रश झोपायला तर लगेचच मग किचनचं मी आवरून घेणार. आणि आता डिशवॉशर एकदम व्यवस्थित आहे, चालू आहे, भांडी आता एकदम स्वच्छ निघत आहे. ते लिक्विड आणलं होतं ना ते पण लावून दिलं होतं मी. आणि कधी कधी असं त्याला पण आहे ना मेंटेनन्सची गरज असते. जसं आपण आजारी पडतो आणि नंतर आपल्याला कसं औषध वगैरे लागतं बरं होण्यासाठी, तसंच ते डिशवॉशरचं पण आहे. आणि आजचा दिवस एकदम मस्त गेला, एकदम आपण म्हणतो ना काय म्हणतात त्याला, एकदम पॉझिटिव्ह आणि मस्त असं दिवसभर मंत्र देवाचे आणि मग तो स्वयंपाक, घरातलं आवरणं, एकदम भारी वाटतंय मला. आणि आता थोडा वेळ बसलेले आहे मी, म्हटलं कंटिन्यू उभं राहिलं ना काय होतं, पाय पण दुखतात, पाठ पण दुखायला लागते आणि वर खाली वर खाली तर ते तर असतंच. आणि म्हटलं चला व्हिडिओसुद्धा एंड करते मी, आणि कारण की ते लवकर व्हिडिओ एंड केला तर कसं पटकन एडिटसुद्धा करता येईल. आणि असा होता आजचा दिवस. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.